साईमय सकाळ मित्रांनो. मशरी मशरी.
दोन ब्रश घेतले, दोन्ही हरले. आता हातावर आलं.
नाही नाही नाही, चालेल, आहे ना इथे पाणी.
हा, दूर दूर.
असं बोललं ते.
सकाळ सकाळची गरम चाय, हा व्ह्यू आणि आम्ही फुल मस्त वाटतंय. चहा सुद्धा मस्त आहे, एकदम गोड गोड. थंडी थंडी. परत परत दाखव, परत दाखव.
खाली बघ वेदांत.
आता पण घेतला.
अरे, तिथे बायको विचारते, टीव्हीवर तुम्ही दिसत नाही.
कोण विचारते?
हा? मी बायको विचारते, तुम्ही टीव्हीवर दिसत नाही.
आता याला, आता याला.
बायको विचारते, आता आता येणार हा. असंच व्हिडिओ टाक.
असंच टाकणार.
टाक ना. अरे.
जय. बाय. साईराम साईराम. साईनाथ साईनाथ. साईराम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. चला चला. हा, आपल्या साई पालखीतील लास्ट हॉल.
श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साई.
रहिवासी पाटोळे काका आणि लोकचा परिवार आलाय. याचे याचे मम्मी पप्पा सबस्क्रायबर आहेत हा माझे सगळे सबस्क्रायबर. हां.
साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय.
आरती केल्यानंतर प्रत्येकाला द्यायला सांगतो.
चला, आरतीला सुरुवात करूया.
पुढे घ्या, पुढे काय?
पुढे या, पुढे या, पुढे या. एका साईडला या सगळ्यांनी. आरती घ्या, दोन दोन मिनिटं काय पाहिजे?
एका साईडला म्हणजे जाता येईल.
पंचारती करू बाबांची आरती, बाबांची आरती करू बाबांची आरती. उठा उठा हो बांधव, वाळू हार माधव.
युट्यूब
दुसरा का फोटो काढतो.
पापड टाक साईराज याच्यात. एवढा भात.
अरे घेऊ ना.
हा.
डाळ.
वाट. चला चला.
मस्त चटका लागतोय जयेश मला.
लापसी ते मी घेऊन येतो, घेऊन येतो. आजचा शेवटचा साई प्रसादचा मेन्यू सांगतो. भात, डाळ, चवळीची भाजी, पापड आणि लापसी. पिल्लू पिल्लू.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात. सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
सजलाय हो देव माझा चांदी सोन्याच्या पालखीत, हिऱ्या मोत्यांचा हार हा डोलतोय गळ्यात.
तर साईराम मित्रांनो, आपण शिर्डी साईबाबा धर्मशाळा इथून निघालो आहोत. श्री क्षेत्र शिर्डी येथे साईबाबा मंदिर येथे दर्शनासाठी. तर बघूया पुढे.
साई बाबा की
जय.
चालेल चालेल, ठीक आहे. चल इकडे इकडे.
महादेव.
जय. हा, डोळ्यात आपटलो. काय नाही.
दोन्ही घेतले मी.
डोळ्यातून पाणी येत आहे. या चना मसाला खायला, चना मसाला खायला.
एकदम चपचपीत.
चला साईराम भेटेल.
आपल्या भावाने मस्त अशी पदयात्रा कंप्लीट केलेली आहे, ते पण गाडीत न बसता, न कोणता थकवा वगैरे पाहता.
राजदंड पण आणलाय मुंबईवरून, मुंबईवरून राजदंड पण आणलाय भावाने आपल्या. साईराम बोल, बोलो ओम साईराम.
साईराम.
किसी ने साई लिख दिया तो किसी ने बाबा लिख दिया, किसी ने साई लिख दिया तो किसी ने बाबा लिख दिया, आपके नाम पर पैगाम लिख दिया. मैं नहीं हूँ कुछ लिखने के काबिल, मैं नहीं हूँ कुछ लिखने के काबिल, उसके लिए बच्चे ने आप पे पूरी जीवन लिख दिया. बोला ओ
ओम साईराम. खरेदी खरेदी. साईमय संध्याकाळ. आता आपण शिर्डी बाबांचे दर्शन घेऊन मुंबईला परत जात आहोत. हे असं आहे.
आनंद बघा काय झाले. काका हळू घ्या.
आता आम्ही हीच टमटम
काका हळू घ्या. एक बाहेर जाईल डायरेक्ट.
डायरेक्ट बाहेर आहे मी.
आता आम्ही हीच टमटम घेऊन मुंबईला जाणार आहे, मुंबईला.
संध्याकाळी मित्रांनो, दर्शन वगैरे एकदम व्यवस्थित झालंय. आता शॉपिंग चालू आहे. पेरू, लाडू पोरांवर आलेत. हा दाखव, बोललो बोललो मी. बार्गेनिंग स्किल चालू आहे, बघूया. आई माय रात्र मित्रांनो, आता रात्रीचा प्रसाद खायला आम्ही श्री क्षेत्र साई प्रसादालयामध्ये आलोय. मस्त प्रसाद असतो इकडचा. मूर्ती बघा. या लोकांनी काय काय घेतलंय, बापरे. माझ्याकडे पण एक पिशवी आहे. सगळ्यांच्या हातात पिशव्या दिसतील. पेरू, बोर, लाडू तर पहिली गोष्ट. सगळे मंडळी.
शूटिंग काढायची पण मी फेमस झालो पाहिजे.
फेमस वन साइड
7 दिवस कंटिन्यू ब्लॉग चालू आहे युट्यूबवर. काढायची नाही तर मग काढायची नाही.
चालेल चालेल.
मला पाहिजे पाहिजे.
हा हा, दोन चपाती.
काहीच आमच्या पालखीची सवय आम्हाला इथे पण नडते. आम्ही अजून जेवत बसलोय आणि मागे पंगत खाली झाली पूर्ण.
पूर्ण खाली आहे पूर्ण.
आणि आमची ताटं अजून भरलेली आहे, तुम्ही बघू शकता.
सगळे जेवतायत, आम्हीच राहिलोय फक्त.
शोभून दिसतो ना LIC वाले.
शोभून दिसतोय, शोभून.
100% LIC वाले आम्ही असेच.
साईराम मित्रांनो, तर आता आम्ही शिर्डीमधून निरोप घेत आहोत. सगळ्यांनी जेवण वगैरे भोजनालयामध्ये जेवण वगैरे केलं आहे आणि बॅगा वगैरे पॅक करून हे असे उभे आहे आम्ही. आमची बससुद्धा आलेली आहे. दुर्गेश जाधव, कसं वाटतंय मग घरी जाताना?
रस्त्यातच झोपायचंय बाई, रस्त्यातच. घसा वगैरे सगळा बसलाय. तिकीट नाही, रस्त्यावरच झोपायचंय. बस मधून खाली काढलाय आम्हाला. गरीब बनलोय आम्ही. या बसने जाऊया काय?
नवीन अजून एक बस पण आली आहे आमच्यासाठी.
सोडते काय बघा.
हिच्यात नाही घेतला तर तिच्यातून जाऊ.